तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये काय करणार आहोत, तर आज आपण कैरीचं पन्ह करणार आहोत. तर मी जेव्हा लहान होते तेव्हा माझ्या लहानपणी मी जेव्हा मला सुट्टी पडायची मे महिन्याची, तेव्हा मी माझ्या मावशीकडे जायची आणि गावाला मावशीकडे जायची आणि तेव्हा मावशी कपडे धुण्यासाठी नदीवरती जायची आणि आम्ही नदीवरती आंघोळ्या करायचो आणि नंतर ते कपडे धुवून मग आम्ही रिटर्न घरी येत असायचो. तिथे एक झाड होतं, तर त्या झाडावरच्या आम्ही कैऱ्या पाडायचो आणि घरी येऊन मावशी आमच्यासाठी छान मस्त कैरीचं पन्ह करायचे. तर गावा साईडला जसं कैरीचं पन्ह करतात, तर मी आज तसंच कैरीचं पन्ह करणार आहे. तर तुम्ही बघितलं असेल की मी दीड किलो राजापुरी आंबा आंबे म्हणजे आंबा घेतला होता. त्यातले दोन आंब्याचं मी लोणचं केलेलं आहे, एका आंब्याचं मी गुळंबा केलेला आहे. आता एका आंब्याचं मी कैरीचं पन्ह करणार आहे. आता हे तिन्ही म्हणजे हे जे तिन्ही व्हिडिओ आहेत ते मी एका दिवशीच केलेले आहेत, तिन्ही रेसिपी मी एका दिवशीच केलेल्या आहेत. फक्त मी त्या स्टेप बाय स्टेप फक्त पोस्ट करते आहे. आता इथे मी जे जे ते तीन बाटे आहेत तर ते फेकून न देता, डिस्कार्ड न करता मी ते तसेच ठेवले होते. तर ते सुद्धा मी पाण्यामध्ये बॉईल करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये बाठे ॲड करायचे आहेत. आणि ते हा जो आंबा आहे तर आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्याचं वरचं साल काढायचं आहे थोडंसं आणि मग ते छान मस्त बॉईल करून घ्यायचं आहे. आणि आपला आंबा का धुवून घ्यायचा आहे, कारण आपण हे जे बॉईल केलेले जे पाणी आहे ते आपण वापरणार आहोत त्याच, म्हणजे ते फेकून अजिबात द्यायचं नाही, तर त्याच पाण्यापासून आपण कैरीचं पन्ह करणार आहोत. तर इथे मी हा जे हे जे आहे तर मी पूर्ण अर्धा तास हे बॉईल करून घेतलेलं आहे, कारण हा जो राजापुरी राजापुरी जो आंबा आहे तो कच्चा असतो, त्यामुळे तो पूर्णपणे शिजला पाहिजे. तर अर्धा तासानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगली, अर्धा तासामध्ये खूप वेळा पाणी आटलं गेलं होतं, त्याच्यामध्ये मी पुन्हा दोन ते तीन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा बॉईल केलेलं आहे. आता हे सगळं थंड कर गॅस बंद करायचं आहे अर्ध्या तासानंतर आणि हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड करून झाल्यानंतर त्याच पाण्यामध्ये बाटे काढून त्या बाठ्यांमधला जो त्या बाठ्यावरचा जो गर आहे तो हाताच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आणि हे मी माझ्या मावशीकडून शिकलेले आहे. माझी मावशी सेम असंच करायची. पण ते जे कैरीचं जे पन्ह होतं ना, आहा, अप्रतिम होतं.
आता हे हा जो आंबा आहे ना, या आंब्यामधलं आंब्यामधली कैरी आणि आतला जो शिजलेला जो गर आहे तो आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आणि एवढं सांगेल, बॉईल झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि मगच आपल्याला यातला गर करायचा काढायचा आहे. साधारणपणे मी पूर्ण एक तास हे थंड कर म्हणजे थंड करण्यासाठी ठेवलं होतं, एक ते दीड तास. त्यानंतर मग मी अशा पद्धतीने हे कैरीचं जे आतला गर आहे तो काढून घेतलेला आहे. आता ही साल आपल्याला डिस्कार्ड करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात. तर आता काय करायचं आहे, हाताच्या साहाय्याने छान मस्त आपल्याला हा जो बाठा आहे या बाठ्यावरचा जो गर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जसं आपण आमरस काढतो. आणि सेम सेम माझी मावशी पण असंच करायची आणि ते मी बघायची. आणि मावशीकडे गेल्यानंतर आम्ही खूप वेळा कैरीचं पन्ह पिलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की मी जे गुळंबा केला होता, गुळंबा केल्यानंतर मी जो किस पिळून काढला होता त्याचा हा त्या त्या या किसाचा रस आहे, म्हणजे तर तो रस फेकून न देता तो सुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे. आणि मी काही कैरीच्या फोडींचे छोटे छोटे काप करून ते मी साईडला ठेवले होते. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात. कैरीच्या फोडी ॲड करायच्या आहेत, साखर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एवढं सांगेल की माझ्या लहानपणी ग्राइंडर वगैरे याचा अजिबात ते वापर करत नसायचे, हातानेच ते कैरीचं पन्ह करायचे. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये साखर ॲड केलेली आहे, ती मेल्ट झाली पाहिजे. तर इथे साखर मेल्ट झालेली आहे आणि इथे फायनली आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. तर पूर्वीच्या काळी म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस वर्षांपूर्वी गावा साईडला अशा पद्धतीने कैरीचं पन्ह करायचे, जाडसर आणि थोडं घट्ट. आताही करतायत, आता हीच पद्धत फॉलो करतात गावाकडे सुद्धा, असं जाडसर असं कैरीचं पन्ह करतात. आणि इथे आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. आणि इथे कैरीचं पन्ह करताना तुम्ही गूळ वापरू शकतात, गूळ एकदम बारीक कट म्हणजे बारीक कट करून तो ॲड करू शकतात किंवा तुम्ही साखर ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार वगैरे. तर इथे आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. इथे मी दोन ग्लास घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा अगदी कैरीच्या छोट्या छोट्या फोडी, बारीक चिरलेल्या फोडी ॲड केलेल्या आहेत. आणि आमरस आणि त्या आमरसमध्ये अशा कैरीच्या फोडी, आहा.
तर एवढंच सांगेल की पूर्वीच्या काळी अशा पद्धतीने कैरीचं पन्ह करायचे, पण हे आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्या जर असतील तर ॲड करायचे, नाही तर ते ॲड करत नसायचे. पण माझ्याकडे एक आंबा एक्स्ट्रा होता तर मी त्याच्या फोडी करून यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि आपण अशा पद्धतीने दोन्ही ग्लासांमध्ये हे कैरीचं पन्ह ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर हे कैरीचं पन्ह हे कैरीचं पन्ह एवढं अप्रतिम लागतं ना, मी तुम्हाला एवढंच सांगेल की मी वीस वर्षांनंतर हे कैरीचं पन्ह छान मस्त म्हणजे पिलेलं आहे. कारण माझ्या बा लहानपणी बालपणी मला जेव्हाही मी माझ्या मावशीकडे जायची ना, तेव्हा मावशी आम्हाला नदीवरती घेऊन जायची, रिटर्न येताना आंबे पाडायची वगैरे, ती मजाच वेगळी होती. तर इथे फायनली मी दोन्ही ग्लासांमध्ये कैरीचं पन्ह ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता आपण छान मस्त टेस्ट करूया. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही ते बघू शकता दोन ग्लास झालेले आहेत, अजूनही दोन ग्लास होऊ शकतात. म्हणजे एका कैरी एका कैरीमध्ये आपण आपले चार ग्लास झालेले आहेत. आणि तुम्ही याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकतात, पण गावा साईडला पाणी ॲड करत नाही. छान मस्त असं थोडं घट्ट असं कैरीचं पन्ह असतं आणि त्याच्यामध्ये कैरीचा गर असतो. तर गाय तर गाईज तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कैरीचं पन्ह नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता घरामध्ये पाहुणे आले आहेत आलेले आहेत, त्यामुळे थोडाफार मला आवाज येत असेल. आणि जेव्हा मी कैरीचं पन्ह टेस्ट केलं, वीस वर्षानंतर मी कैरीचं पन्ह खाल्लेलं म्हणजे पिलेलं आहे. आणि म्हणजे ना मी स्वतःवरती कंट्रोल करू शकत नव्हते एवढं की मी एक स्पून खाल्ल्यानंतर लिटरली त्याच्यानंतर तीन ते चार किंवा पाच मी स्पून कैरीचं पन्ह छान मस्त मी पिलं पिलेलं आहे. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अप करा अप्रतिम हे कैरीचं पन्ह लागतं. आणि मी खरंच सांगते, हे कैरीचं पन्ह पिताना मला सगळे माझे बालपणीच्या आठवणी ताज्या होत होत्या. आमची मस्ती आंबे पाडताना, त्यानंतर हे कैरीचं पन्ह पिताना आमची जी मस्ती असायची, आम्हाला लिटरली हे कैरीचं पन्ह पुरत नसायचं. आम्ही भांडण करायचो या कैरीच्या पन्ह्यासाठी. आणि Dnyaneshलासुद्धा हे कैरीचं पन्ह खूप आवडलेलं आहे. आणि Dnyaneshलासुद्धा मी माझ्या लहानपणीच्या आठवणी सांगितलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.